मागील काही दिवसांपासून जागा वाटपावरून महायुतीच्या नेत्यांमध्ये खलबते सुरू आहेत. maharashtra त 45हून अधिक जागा जिंकण्याचे ध्येय महायुतीने ठेवले आहे. भाजपने maharashtra तील 20 जागा जाहीर केल्या तरी शिंदे गट आणि अजित पवार गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली नव्हती. मात्र आज शिंदे गट 14 जागा लढवणार असून 12 जागावरील संभाव्य उमेदवारांची यादी समोर आली आहे. यातील 3 विद्यमान खासदारांना डच्चू देण्याची शक्यता आहे. मंत्री संजय राठोड यांनी भावना गवळी यांच्या जागी निवडणूक लढवावी असा अहवाल भाजपने मुख्यमंत्री eknath shinde यांना दिला आहे. रामटेकचे खासदार कृपालजी तुमाने आणि kolhapur चे खासदार sanjay mandlik यांना डच्चू मिळण्याची शक्यता आहे. भाजप आणि शिवसेनेच्या सर्वेत या 3 विद्यमान खासदारांची जागा धोक्यात आहे असल्याचं समोर आलं होतं. तर पालघरचे राजेंद्र गावितही भाजपमधून आलेले उमेदवार आहेत, त्यामुळे ही जागा भाजपला जाऊ शकते किंवा गावित पुन्हा शिवसेनेचे उमेदवार असू शकतात. कोणत्या जागेवर कोणाला मिळणार उमेदवारी यादीवर आपण एकदा नजर टाकूया. हेमंत पाटील हिंगोली, श्रीरंग बारणे मावळ, भावना गवळी वाशिम यांना डच्चू मिळू शकतो. डच्चू मिळून यांच्या जागी संजय राठोड यांना उमेदवारी मिळू शकते. dhairyasheel mane यांची उमेदवारी पक्की मानली जाते. hatkanagale, सदाशिव लोखंडे शिर्डी, हेमंत गोडसे यांना नाशिकमधून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. कृपालजी तुमाने रामटेक यांना डच्चू मिळू शकतो. श्रीकांत शिंदे कल्याण, राहुल शेवाळे ईशान्य मुंबई आणि राजेंद्र गावित पालघर. गावित हे भाजपातून आलेले उमेदवार, त्यामुळे ही जागा भाजपला जाऊ शकते किंवा गावित पुन्हा शिवसेनेचे उमेदवार असू शकतात. प्रतापराव जाधव बुलढाणा, यानंतर kolhapur चे sanjay mandlik यांना डच्चू मिळू शकतो असं म्हटलेलं आहे यादीमध्ये.